हाऊसमध्ये विषय मांडायला पाहिजे. बाकी आमचं काही नाही, आमचं कोणाच्या विरोधात काही भांडण नाही, काही नाही. पण आपल्यासारख्या तरुण व्यक्तीनं जर हे जर विषय मांडला नाही तर प्रशासनाला कधीच लक्ष देत नाही. आता एक जरी त्या खात्याचे असले, एक गांजात झाड जर लावलं तर अख्खं प्रशासन तीच जाते. लोणारमध्ये 80 गाड्या तिथं होत्या आणि मी इथं बसलो, माझ्याजवळ साधारणतः पोलीसवाला नाही, आले गेले ते, पण त्याची ड्युटी लागेल होती ना, इथं थांबायला पाहिजे होतं त्यांना रात्रभर 5 दिवस आहे का जेवण आला म्हणून.
काय म्हणे
उद्या तुम्ही हेच म्हणणार जेवण आला म्हणून.
ते काय म्हणले माहितीये का? हा, फोन करा म्हणे, काही अडचण आली. नंबर तेवढा दोन चार जणांना.
याची चौकशी कधी होईल? चौकशी व्हायला पाहिजे त्याची. तुमची इथं आहे ना समोर CCTV camera आहे ना, तुम्ही पहा नाही तर कोणी तर तुमचा व्यक्ती बसला म्हणून 5 मिनिटं जर ड्युटीच लावेल नसेल तर ठीक आहे.
साहेब, ते काय म्हणे, रात्री 11 वाजता दोन तीन जण मला नंबर घ्या, मला कोणत्या टायमाला फोन करा, कोणत्याही टायमाला फोन करा, त्याला फोन करा.
येऊन गेले ते रात्रीच्या येऊन गेले, त्याबद्दल विषय नाही.
ते पेट्रोलिंग करते ना ते.
स्वतः ठाणेदार साहेब स्वतः आले, ते भेटले, 2-3 वेळेस ते येऊन गेले, ठाणेदार साहेबाचा विषय नाही. पण ज्यांच्या तुम्ही ड्युट्या लावल्या त्यांनी तिथं का थांबले नाही? म्हणजे यांना तुम्हाला शेवटी हेच पाहायचं, शेवटी एखादा व्यक्ती गेला तरी चालतो शेतकरी, हेच प्रश्न पाहायचं.
ते मार्गी लावा.
याची चौकशी लावा तुम्ही. तुम्ही ड्युटी लावली होती ना, तर ड्युटीवाला तिथं का हजर नाही? आम्हाला काही बोलू, आम्हाला आला भेटून गेला गेला, पण का त्याचं काम आहे कार्य थांबायचं. मी जर आजच्या पळून गेलो असतो मग
खरंच तर ट्रॅक्टर जरी एखाद्या नदीवर पकडलं तर कोणी झालं किती पळत येऊ.
तुमची होमगार्ड तीच असते.
शेतकरी आज 5 दिवसापासून आम्ही इथं हे करतो. 5 दिवसापासून कोणी मनावर तरी घेऊन राहिलं का?
हो, देईन ना त्यांच्या.
नाही तर एखादा ट्रॅक्टर जर कुठं असला तर गाडी मागं गाडी.
जाऊ दे, ते बाकीचे विषय नंतर, ते विषय नका, ते ऐक नाही, ते विषय बाकीचे ना घेऊ.
नाही पण अहो इथं शेतकरी आज मरायला लागला ना.
आणि ते तुम्ही आपला विचार करा, ते काय करा, बाकीच्या काही घेणं देणं नाही, ते पण ते करणं पण ते पण गरजेचं आहे.
आपलं करा, बाकीचं काय विषय नाही, फक्त याला साहेब तुमच्या माध्यमातूनच तहसीलदार साहेब न्याय.
विषय नाही मन हाऊसमध्ये, हे फक्त बुलढाण्यापासून इथपर्यंत चालू आहे सगळा खेळ, वरचा काहीच विषय नाही.
आम्ही.
नाही साहेबाचा कॉल आला असता, शिंगणे साहेबाला तरी विषय माहीत झाली असती तर. अजूनही शिंगणे साहेबाचा कॉल नाही आला मला, त्यांच्यापर्यंत हे गेलंच नाही प्रकरण. काही त्यांनी विषय मांडला असता की बाबा हे प्रकरण ताबडतोब त्यांनी विषय पूर्ण व्यवस्थित मांडलेले, त्याच्यावर ते म्हणले असे बाबा काहीतरी निर्णय घ्या, तिकडे उपोषणाला बसलेले, मांडले व्यवस्थित, पण त्यांच्यापर्यंत मग गेलं नाही उपोषणाचा. जर उपोषणाचा गेला असं तर ते म्हणले असते हाऊसमध्ये की हे आमचा शेतकरी तिथं उपोषण करत आहे, अन्नत्याग 5 दिवस झाले का 4 दिवस झाले का 3 दिवस झाले, याचा काहीतरी मार्ग द्या तुम्ही ताबडतोब. त्यांच्यापर्यंत मेसेज गेलाच नाही असं मग म्हणणं आहे. त्यांच्याकडे मेसेज गेला असता 100% सांगितलं बोलले असते ते. नाही तुम्ही त्याचे पूर्ण स्टेटमेंट काढा, साहेब एक पण सुद्धा शब्द बोलले नाही उपोषण चालू आहे म्हणून मतदारसंघामध्ये. आणि आपल्या प्रतिलिपी करेल होती मी.
जाणार आहे उद्या काय करता, काय झालं, कसं होणार आहे? हा?
नाही पण
नाही ना, मंत्रालयात जाऊन उपयोग काय? पण आम्हाला निर्णय द्या ना तुम्ही लवकर. तुम्ही किती दिवस चालवणार आहे?
मंत्रालयात आता हे सांगितलं, जे मंत्री मोदी त्यांच्यापर्यंत गेलंच नाही ना, पीए पर्यंत गेलं, त्या सचिवापर्यंत गेलं.
तुम्ही आज येता, उद्या येता, नुसते भेटायसाठी जाता. त्याच्यानंतर काय करायचं? उद्या जर काय झालं मला काय करायचं? इथं का कोणाच्या विरोधात हे नाही चालेल, निवडणूक नाही का काही नाही, शेतकऱ्याचं हे.
त्यांचे बरोबर आहे.
हा.
आमच्या हातात जर सगळं काही असतं ना.
तुमच्या हातात आहे, तुम्ही पुढे पाठवा ना.
नाही त्यांनी पाठवलं, पण पुढच्या तुम्ही खालून लेटर द्या ना की कुठपर्यंत गेला ते चौकशी घ्या ना तुम्ही करून.
लेटर तुम्ही तुमचे काम करा, ते त्यांचे करते. नाही दिलं तोपर्यंत ठीक आहे, नंतर आम्ही.
साहेब त्यांना एकच म्हणायचं, इथं एक आहे 16 तास शक्यता आहे, दाट शक्यता आहे. तुम्हाला बार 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 सांगून त्यांना सांगा
शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे समजा इथं निर्णय आज रस्त्यावर बसले होते इथं थोडा वेळ.
हे काय व्हायला लागलं? तेच म्हणजे बा कशाला हे
नाही, कार्यक्रम संपल्यानंतर आपण लगेच सांगितलं बुवा, लगेच खुला करा रस्ता.
आपण लगेच हे केलं की बा
आम्हाला काही कोणाला प्रशासन कोणाला लेटीस धरायचं नाही ना, तो उद्देशच नाही त्याचा. तर जे न्याय मिळायला पाहिजे होता तो मिळायला पाहिजे होता, कारण की
16 मागण्यात एक तरी मागणी यायला पाहिजे होती, एक तरी यायला पाहिजे होती आज.
सुरुवात होते सर.
मी जोपर्यंत आदेश देणार नाही तोपर्यंत कोणी पोलीसवाले ते येणार नाही. तुमचा आदेश गेला की मला ते उचलणार हे मात्र निश्चित, कारण त्यांचा सुद्धा मॅसेज माझ्यापर्यंत आलाय की आज ते दडपशाही करणार आहे माझ्यावर. नाही, चुकीचा नाही साहेब, मी तुम्हाला सांगतो, मी 99% खोटं बोलत नाही, चुकीचा मेसेज नसतो. साहेबाला मी स्वतः माझी एक चर्चा झाली ती विषय मी सांगत नाही. साहेब थोडे कन्फ्युज झाले नाही म्हणजे लोकांच्या ऐकण्यावरून मी साहेबाला दाखवला पुरावा, मी चुकीची माहिती सांगणार नाही.
ते पण
हा, हे पण होते.
ते लक्षात जर आणून दिली नसती आज आमचं काहीच नव्हतं.
तुमच्या एक लक्षात सांगतो, पोलीसवाले सगळे कर्मचारी आहे, पण काही आमचे बी सुद्धा मित्र येत असते, हे बी ध्यानात ठेवा. तुमची पीडीएफ आमच्याकडे आली, तुमच्या प्रशासनाची पीडीएफ आमच्याकडे आली, म्हणजे तुमचे जरी कर्मचारी पण मित्र आमचे, रक्ताचे मित्र असते आमच्या याच्यामध्ये.
ते आम्ही त्या दिवशी म्हणून म्हणलं तरी पेपरची तुले पाहिजे तुमच्यापासून तयार
तरी तुम्हाला सांगतो, पहिल्यापासून मी साहेबांना ते तुमच्या नुकसानीचं चित्र टाकलं का ते पण पेपरला दिलं. तुमच्या याला माहित आहे, याच्यापासून केलं.
साहेब तुम्ही नेटमध्ये काय टाकलं? भाजीपाला टाकला का बीज टाकलं?
मला ते पैसे कमी नाही, 10 वर्ष म्हणजे असं मला सांगायचं, माझं आपत्ती आली.
1000 रुपये नुकसान भेटणार आहे आम्हाला. आम्हाला शासनाकडून काही भेटो, पण तुम्ही भाजीपाला टाकायला नव्हतं पाहिजे, ही मागणी आहे आमची.
तुम्ही जे साहेब काय आलं अधिकारी साहेब की तुम्ही टाकताना जे त्याच्यामध्ये भेंडी असेल किंवा काही मिरची असेल, जे असेल ते तुम्ही वास्तविक टाकायला पाहिजे.
यांनी
तेच केलेलं आहे का?
नाही नाही, कालच्या फेरीमध्ये तर नाहीच म्हणून डायरेक्ट.
नाही, ते बोलता बोलता साहेब असं म्हणले दाखवले त्याला कशाचाच हे करू शकत नाही, तो त्याचं उत्तरच बरोबर सांगतो काय आहे. घेतलं ना, हा तेच सांगितलं ना तहसीलदार साहेबांनी.
नाही नाही, हे लक्षात घ्या, लक्षात आलं म्हणून दुरुस्ती झाली. जर नसतं लक्षात आलं तर 1000 रुपये नेटा पैसे आले असते. शब्द तुम्ही 1000 रुपये नेटा आले असते, याच्या अगोदर आलेले म्हणून मी तुम्हाला सांगतो. भाजीपाल्याचे पैसे किती येते मला माहिती.
महोदयांचा काढलो त्या दिवशी विषय की मी अधिवेशनात बोलवतो म्हणून त्यांना, पण त्यांना कुठं बोलवलं, कुठं नोटीस नाही त्यांना.
तो कंपनीचा पाठपुरावा सुरू आहे.
कुठल्याच कंपनीला नोटीस नाही आज.
नाही, नाही.
त्यांच्याकडून फॉलोअप घेता आलं तर घेणार नाही. थोडंफार कुठं काही मागं पुढं होत असेल तर विचार राहू द्या.